पंचगाव पी एच सीची आशा मेघा नाजुकराव भोजने. मी पा तीन वर्षापासून टी बी पेशंटच्या संपर्कात होती. आता ही बी सी जी नावाची ही लस आलेली आहे. ती लस एकोणीसशे बहात्तरपासूनच सुरू झालेली आहे. आपण ती लस सुरुवातीलाच लहान मुलांना देत असतो. आता सध्या मी ब बी सी जीची लस घेतलेली आहे. या लसीचा माझ्यावर काहीच दुष्परिणाम झालेला नाही आहे. त्यामुळे आपणसुद्धा ही लस घ्यावी अशी माझी इच्छा आहे. ही लस साठ वर्षाच्या वरील लाभार्थ्यांना, म्हणजे जे लाभार्थी तीन किंवा पाच वर्षापर्यंत टी बी रुग्णाच्या संपर्कात असतील, मधुमेह ज्यांना झालेला असेल, जे ज्यांचा वजन कमी असेल, जे धूम्रपान करत असतील, त्यांना ही लस घेणे फार आवश्यक आहे. त्यांनी ही लस जरूर घ्यावी. सुरुवातीपासून मी टी बी हा आजार खूप भयानक आहे आणि तो आजार मी माझ्या स्वतः तो आजाराचा रुग्ण मी माझ्या स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपण ही लस जरूर घ्यावी.